Hello students, दहावी व बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी महत्त्वाची नवीन UPDATE आलेली आहे. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे घेण्यात आलेल्या एका मीटिंगमध्ये ही बातमी विद्यार्थ्यांसमोर आणली आहे. अनेक दिवसांपासून सर्व वेगवेगळ्या एक्झामिनर्समध्ये संभ्रमाचं वातावरण होतं की भाषा विषयातील प्रश्नांच्या आकृत्या, ज्या की भाषा विषयामध्ये आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या वेब डायग्राम काढाव्या लागतात, वेगवेगळ्या प्रकारच्या आकृत्या काढाव्या लागतात, त्याची उत्तरं आपल्याला आकृत्या काढून लिहाव्या लागतात. तर या आकृत्या आपण पेननं काढाव्यात का पेन्सिलने काढाव्यात, या संदर्भामध्ये विद्यार्थ्यांमध्ये तसेच एक्झामिनर्समध्ये सुद्धा संभ्रमाचं वातावरण होतं. कारण मागील वर्षापर्यंत अनेक परीक्षक जे होते तर ते पेनना पेन्सिलनं आकृत्या काढल्यानंतर भाषा विषयाच्या आकृत्या पेन्सिलनं काढल्या तर अर्धे अर्धे मार्क कट करत होते. तेव्हा हे अर्धे मार्क का कट केले जातात याबाबत अनेक जणांमध्ये संभ्रमाचं वातावरण होतं. कारण कुठेही अशा प्रकारचा उल्लेख नव्हता की पेन्सिलने आकृत्या काढल्या तर त्याचे अर्धे गुण कट करावेत. त्यामुळे याबाबत आता सध्या बोर्डच्या एक्झाम चालू झाल्यामुळे बारावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा चालू झालेल्या आहेत, दहावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा लवकरच एक मार्चपासून चालू होणार आहेत. तर मग नेमके मार्क्स कशा पद्धतीनं द्यायचे ही चर्चा पुन्हा एकदा सुरू झाली आणि बोर्डच्या परीक्षा मंडळाच्या बैठक बैठकीमध्ये शनिवारी यावर अंतिम चर्चा करून निर्णय घेण्यात आला. विद्यार्थ्यांनो, शनिवारची ही महत्त्वाची UPDATE आहे, महत्त्वाची ही बातमी आहे दहावी आणि बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे शनिवारी एक बैठक घेण्यात आली आणि बैठक झाल्यावर या बैठकीमध्ये अंतिम निर्णय देण्यात आला की भाषा विषयाच्या आकृत्या ज्या आहेत त्या पेन किंवा पेन्सिल यापैकी कशानेही काढल्या तरीही चालतील. पहा विद्यार्थ्यांनो, पूर्वी पेन्सिलनं काढल्यास अर्धा मार्क कट होत होता, परंतु आता यावर्षी या भाषा विषयाच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या वेब डायग्राम आहेत, आकृत्या आहेत, त्या आपल्याला पेन किंवा पेन्सिलने कशानेही काढल्या तरी पण मार्क्स देण्यात यावेत असा स्टेट बोर्डच्या राज्य मंडळाच्या अध्यक्ष शरद गोसावी यांनी सांगितलेलं आहे. सो आता लक्षात ठेवायचं आहे की तुम्हाला भाषा विषयाच्या, लक्षात घ्या मी काय म्हणते आहे, भाषा विषयाच्या तुमच्या ज्या आकृत्या आहेत त्या पेन किंवा पेन्सिलने दोन्हीपैकी कशानेही काढल्या तरीही चालतील. पण विद्यार्थ्यांनो, आणखी एक महत्त्वाची गोष्ट पण आहे आणि तीही गोष्ट तुम्ही लक्षात घेतली पाहिजे.
बघा, आता बऱ्याच वेळेस या बाबतीमध्ये आणखी एक शंका असते मनामध्ये की विज्ञान, गणित, भूगोल यासारख्या विषयामध्ये सुद्धा तुम्हाला काही आकृत्या काढाव्या लागतात, तर मग या आकृत्या आपण पेननं काढल्या तर चालतील का? तर स्टुडंट्स नीट ऐका, विज्ञान, गणित आणि भूगोल अशा विषयांसाठीच्या आकृत्या मात्र पेन्सिलनेच काढाव्या लागणार आहेत. पुन्हा एकदा विद्यार्थ्यांनो, ही दोन बातम्या महत्त्वाच्या लक्षात घ्यायच्या आहेत तुम्हाला. भाषा विषयांच्या आकृत्या पेन किंवा पेन्सिलने काढू शकता, परंतु विज्ञान, गणित आणि भूगोल अशा विषयांसाठीच्या आकृत्या मात्र तुम्हाला पेन्सिलनेच काढाव्या लागणार आहेत. अशा प्रकारची महत्त्वाची UPDATE आपल्या माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे शनिवारी झालेल्या बैठकीमध्ये ही सूचना देण्यात आली आहे. या प्रकारच्या बातम्या अनेक प्रकारच्या पेपर्समध्ये सुद्धा आलेल्या आहेत. सो ही महत्त्वाची सूचना सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात घ्यायची आहे. येणाऱ्या परीक्षेला जात असताना कोणत्या विषयाच्या आकृत्या कोणत्या पेननं का पेन्सिलनं काढायच्या यासाठी हा व्हिडिओ पुन्हा एकदा जरूर पाहून जा आणि त्याच पद्धतीने तुम्हाला आकृत्या ह्या काढायच्या आहेत. सो स्टुडंट्स, परीक्षेसाठी सर्वांना बेस्ट ऑफ लक. पुन्हा एकदा सर्वांनी लक्षात घ्यायचं आहे की फक्त भाषा विषयाच्याच आकृत्या पेननं काढता येणार आहेत. पहा स्टुडंट्स, फक्त भाषा विषयाच्याच आकृत्या पेननं काढता येणार आहेत, कारण आता ही मंडळानेच बातमी सांगितलेली आहे. फक्त भाषा विषयाच्या आकृत्या पेननं काढता येणार आहेत आणि बाकीच्या विषयांच्या आकृत्या जसं की विज्ञान, भूगोलच्या आकृत्या असतील, गणिताची आकृती असेल, ही भाषा भाषा विषय नाहीत, त्यामुळे त्या पेननं काढता येणार नाहीत. तर लक्षात ठेवा, फक्त भाषा विषयाच्या आकृत्या पेननं काढता येणार आहेत. पेन्सिलही चालू शकते भाषा विषयासाठी, परंतु परंतु गणित, विज्ञान आणि भूगोल यासारख्या विषयांच्या आकृत्या मात्र पेननं काढता येणार नाहीत. लक्षात ठेवा, पेननं काढता येणार नाहीत. भाषा सोडून बाकीच्या विषयांच्या आकृत्या पेननं काढता येणार नाहीत. तर ही महत्त्वाची बातमी नीट समजून घ्या आणि यानुसारच येणाऱ्या परीक्षेमध्ये सर्व आकृत्या काढायच्या आहेत. ही बातमी जर नाही लक्षात आली तर व्हिडिओ जरूर पहा पुन्हा एकदा आणि त्यानुसारच सर्व साहित्य घेऊन जा. येणाऱ्या परीक्षेसाठी सर्व विद्यार्थ्यांना बेस्ट ऑफ लक. ही अतिशय महत्त्वाची बातमी आहे, त्यामुळे सर्व विद्यार्थ्यांपर्यंत, तुमच्या फ्रेंड्सपर्यंत ही जरूर जरूर शेअर करा, कारण अशा UPDATE मी तुम्हाला जशा बातम्या येतील नवीन त्या तुम्हाला मी घेऊन येत असते आणि त्याची माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवत असते. त्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण येणाऱ्या प्रत्येक UPDATE मी तुम्हाला वेळोवेळी देत असते. Thank you so much for watching. Thank you.